मग आपले एवढे मराठा आमदार आहेत, नेते आहेत, मग एक आपल्याला आरक्षण देण्यासाठी पुढं काय येत नाही?
हे कसं असतं, शासनाच्या नियमानुसार शासनाने काम करायला पाहिजे. आणि मराठा समाजाचं काय झालं, आमदार जरी मराठ्याचे असले तरी त्यांची हिंमत होत नाही मुख्यमंत्र्याच्या विरोधात जाण्याची, उपमुख्यमंत्र्याच्या विरोधात जाण्याची.
त्यांना पदच पाहिजे का?
त्यांना त्यांच्या पदावर स्थायिक AC गाडीमध्ये घुमणं, पार्ट्या शार्ट्या, कार्यकर्ते त्यांच्यामध्ये त्याला मोठेपणा वाटतो. मराठा समाजाच्या वेदनेमध्ये त्यांना काही मोठेपणा उरलेला नाही.
बरोबर. की पण आपल्याला असं वाटतं की आपले ते प्रतिनिधी आहेत आणि त्यांनी काही केलं पाहिजे. आणि एवढा मोठा समाज या मागणीसाठी जर एकत्र येत असेल तर आपल्या समाजाच्या आमदारांनी सुद्धा याला सपोर्ट करायला पाहिजे. आणि आता एवढं जर हे झालंय तर सरकारने काय करायला पाहिजे?
तुम्ही बघू शकता सर, इथं कमीत कमी 2 करोड लोक इथं आलेले आहेत. आणि सकाळ कालच्या तारखेपासून समजा 3 वाजेपासनं इथं लोकांचं आगमन होत आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि आम्ही जे भोकरदन तालुक्यातून आलेलो आहे, घरून 4 वाजता निघूनसुद्धा 20 किलोमीटरपर्यंत ट्रॉफिक जाम आहे आणि आम्ही 25 किलोमीटरपासून पायी पायी येत आहेत. तर आम्ही तिथून जवळपास 11:30 वाजेपासून तर आतापर्यंत आम्हाला इथं 4 वाजलेले आहेत ये पायी पायी येण्यासाठी, हे तुम्ही बघू शकता. आणि मनोज जरांगे साहेबाला किती पाठिंबा देत आहे हा मराठा समाज, हे तुम्ही बघू शकता. याच्यात वेगळं काही सांगण्यासारखं नाही आहे.